अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की देवघरामध्ये आपण पाण्याचा जो तांब्या आहे तो का भरून ठेवावा, देवघरात मध्ये देवपूजा केलेले जे पाणी आहे त्याचं काय करावं, फायदे काय आहेत आणि नुकसान काय आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपण सगळे रोज देवघरातल्या देवांची जी आहे ते पूजा करत असतो, तसेच रोज सकाळी आणि संध्याकाळी आपण देवाला दिवा देखील लावत असतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का, आपण जे देवघरातील देवाची पूजा केलेली असते त्या पाण्याचं काय करायचं असतं ते, तर याबद्दलच आपण पाहणार आहोत आज माहिती. बघा, आता बरेच लोक जे आहेत ते देवपूजा झालेलं जे पाणी आहे ते तुळशीच्या कुंडीमध्ये वगैरे टाकतात किंवा मग अंगणामध्ये जे आहे ते तुम्ही पाणी देवपूजा केलेले जे पाणी आहे ते टाकत असतात. तर हे खूपच चुकीचं आहे, असं कधीही करू नये. खरे तर शास्त्रामध्ये तुळशीला जे आहे ते पवित्रतेचं स्थान दिलेलं आहे आणि आपण त्याच तुळशीच्या पात्रामध्ये किंवा तुळशीमध्ये आपण देवांना स्नान घातलेलं जे पाणी आहे तर ते टाकत असतो. याच्यामुळे काय होतं, तुळशीचं जे पावित्र्य आहे ते पण नष्ट होत असतं. जर आता तुम्हाला देवाला अंघोळ घातलेली किंवा देवाला स्नान घातलेलं जर पाणी टाकायचंच असेल तर तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये ते जे पाणी आहे ते टाकू शकता. याच्यामुळे काय होतं, तुळशीचे जे पावित्र्य आहे ते देखील नष्ट होत नाही. आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की देवघरासमोर किंवा देवासमोर एक पाण्याचा जो तांब्या आहे तो भरून ठेवलेला असतो. तर तो का बरे भरून ठेवला असेल? काही लोक कोणी सांगितलंय म्हणून ते भरून ठेवतात किंवा काही लोकांना त्याच्याबद्दल माहिती देखील असते त्याच्यामुळे ते भरून ठेवतात. तर आपण आता त्याबद्दलच पाहणार आहोत की देवघरासमोर जे आहे ते पाण्याचा तांब्या का भरून ठेवलेला असतो ते. बघा, देवघरामध्ये जर तुम्ही हा पाण्याने भरलेला जर तांब्या ठेवताय तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या गोष्टी नांदत असतात. तसेच तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी हा जो तांब्या आहे देवघरामध्ये भरून ठेवलेला असतो. काही लोकांना माहिती असते याच्याबद्दल काय आहे ते, किंवा काही लोकांना कोणीतरी सांगितलं म्हणून ते हा जो देवघरात तांब्या आहे तो भरून ठेवतात. आता या पाण्याचं जे आहे ते काय करायचं, दुसऱ्या दिवशी जे आहे ते या पाण्याचं काय करायचं ते देखील सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही देवघरातील देवांची पूजा वगैरे करता तेव्हा ते जे पाणी आहे ते तुम्ही तुळशीमध्ये देखील टाकू शकता. त्याच्यानंतर बघा, आता मुख्य दरवाजावरती तुम्ही शुभ लाभ असं लिहू शकता किंवा तुम्ही त्याच्यावरती स्वस्तिक देखील काढू शकता. आता स्वस्तिक जे आहे ते हिंदू संस्कृतीनुसार मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्याच्यामुळे तुम्ही मुख्य दरवाजावरती स्वस्तिक देखील काढू शकता. बऱ्याच लोकांना जर कुठे समजा बाहेर वगैरे जायचं असेल तर ते जे आहे ते देवासमोरील जो दिवा आहे तो फुंकर मारून विझवण्याचा प्रयत्न करत असतात किंवा विझवत असतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे, कारण कसं होतं त्याच्यामुळे अग्निदेवतेचा जो आहे तो अपमान होत असतो. त्याच्यामुळे फुंकर मारून कधीही दिवा विझवू नये.
या उलट तुम्ही जे आहे ते एकतर दिव्यामध्ये कमी ते जर तुमचा कुठे जाण्याचा प्लॅन असेल तर तुम्ही एकतर दिव्यामध्ये कमी तेल ओतू शकता, जेणेकरून तो थोड्याच वेळासाठी जो आहे तो प्रज्वलित राहील, किंवा जर तुम्हाला असं करायचं नसेल तर मग तुम्ही त्या दिव्यातील जे आहे ते तेल ते तुम्ही काढून ठेवू शकता, जेणेकरून तो जो दिवा आहे तो थोड्याच वेळासाठी चालू राहील. त्याच्यामुळे फुंकर मारून कधीही जो दिवा आहे तो विझवण्याचा प्रयत्न करू नका. जर घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही जर संध्याकाळी दिवा वगैरे लावताय तर दिवा लावल्यानंतर लहान मुलांना शुभंकरोती म्हणायची सवय लावा. याच्यामुळे काय होतं, आपली जी हिंदू संस्कृती आहे ती देखील जपली जाते आणि लहान मुलांवरती तसे संस्कार देखील होतात. त्याच्यामुळे तुम्ही लहान मुलांना अवश्य शुभंकरोती म्हणण्याची सवय लावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.